अमेरिकेतील टॅरिफ धोरणाचा कोकणातील मच्छीमारांना फटका. अमेरिकेतील टॅरिफ धोरणाचा कोकणातील मच्छीमारांना फटका. टॅरिफ धोरणामुळे कोळंबीवर 26% शुल्क भरावे लागणार. कोळंबीसाठी अमेरिका ही मोठी बाजारपेठ. वन्नामेई नावाच्या कोळंबीला अमेरिकेत सर्वाधिक मागणी. एका किलोमागे 50 कोळंबी असे प्रमाणात निर्यात होते. कोळंबीवर निर्यात शुल्क वाढल्याने फारच महाग अमेरिकेतील ग्राहकांना ती खरेदी करावी लागणार. त्यामुळे कोळंबी निर्यातीवर मोठा परिणाम. निर्यात घटल्याने स्थानिक बाजारात कोळंबीचे दर गडगडले. घाऊक बाजारातला 250 रुपये एवढा कोळंबीचा दर होता, तो दर आता 70 रुपये एवढा खाली आला.
अमेरिकेने जो आता 6 टक्क्याचा 26% टॅरिफ केला आहे, त्यामुळे निर्यातीवर भरपूर परिणाम पडला आहे कोळंबीच्या निर्यातीवर, कारण कोळंबीची भरपूर मागणी असते अमेरिकेला. तर आता जो टॅरिफमुळे रेट वाढल्यामुळे एक्सपोर्ट कमी होईल याची शक्यता आहे आणि आमच्या इकडे काय होईल, याचा दर कमी होईल. त्यामुळे याचा परिणाम आम्हाला भुगतावा लागणार आहे भविष्यामध्ये. माझं नाव सुलतान वस्ता.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.